करून देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. खरं म्हणजे मी भार्गवीताईंचं आपल्या सर्वांच्या वतीनं या विभागाचा शिक्षक आमदार या नात्यानं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि मराठी, हिंदी या सगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांची गरुड झेपेकडे वाटचाल सुरू आहे. त्यामुळे त्यांच्या या वाटचालीत सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. ज्यांना शेवटी स्पर्धा म्हटल्यानंतर हार जीत असतेच, त्यामुळं कुणाला तरी बक्षीस मिळणार, कुणाला तरी मिळणार नाही, परंतु ज्यांना मिळणार नाही त्यांनी खचून न जाता पुढच्या वेळेस हे बक्षीस मी पटकावणार आहे अशा प्रकारची उमेद घेऊन आपण या ठिकाणाहून जायचंय. चांगली तयारी करून पुढच्या वेळेस सुद्धा यामध्ये सहभागी व्हावं. जे विजेते आहेत त्यांचंही मी मनापासून हार्दिक असं अभिनंदन सुरुवातीलाच या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि म्हणून याला प्रोत्साहन मिळावं यासाठी सुद्धा आपण इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना कलागुण देण्याचं ठरवलेलं आहे, ज्याचा अंतर्भाव आपल्या वार्षिक परीक्षेची बोर्ड परीक्षा होते त्या गुणामध्ये सुद्धा हे गुण धरले जातात आणि त्याची सुद्धा आता मुदत आपण 31 जानेवारी पर्यंत वाढवून आणण्याचं काम केलं. शिंदे सरांनी मला फोनवरती सांगितलं होतं आणि मग बोर्डाला सांगून आपण ती मुदत सुद्धा त्या ठिकाणी वाढवली. त्यामुळे हा फायदा विद्यार्थ्यांना सुद्धा ही सगळं करायला प्रॅक्टिस करावी लागते, त्याच्यामध्ये वेळ जातो, अभ्यासाला वेळ कमी पडतो, म्हणून अशा विद्यार्थ्याला प्रोत्साहन म्हणून यांच्या कलेचे गुण सुद्धा आपण 12वी बोर्डच्या परीक्षेमध्ये धरण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याचाही फायदा आमच्या कला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी निश्चितपणाने होतोय. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये सुद्धा या महोत्सवाचे आम्ही दोन्ही काळे आणि इथं पवार सर सगळे आणि आपल्या कला महोत्सवाला राहील ही ग्वाही पुन्हा एकदा मी या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणाले तसं त्या शिक्षकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
आणि मॅमसाठी देखील जरा हात वर करून जोरदार टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे.
नको नको, माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही वाजवलं तरी चालेल, तुमच्या सगळ्या शिक्षकांसाठी आणि कला विकास मंडळासाठी, कारण हे जरी मराठवाडा कला विकास मंडळ असलं तरी माझं शिक्षण मुंबईत झालंय. आताची राजा शिवाजी विद्यालय, पूर्वी त्या शाळेचं नाव किंग जॉर्ज होतं, त्या शाळेचं कला विकास मंडळ होतं आणि त्याची मी विद्यार्थिनी आहे. त्यामुळे मला असं वाटतं मी सुद्धा या कला विकास मंडळाचीच एक विद्यार्थिनी आहे.
क्या बात आहे मॅम, वाव.
आणि मुळात पुढे म्हणजे इथे पुढे का काय?
मॅम, पुढे जाण्याआधी तुमच्यासाठी काहीतरी दोन ओळी. पुढे जाण्याआधी तुमच्यासाठी दोन ओळी. हॅलो, माझं नाव मीनाक्षी बालकमल आणि आज सरांनी ही संधी दिली आणि तुमच्यासाठी खास आम्ही हे तयार केलंय, तर सर्वांनी ऐकायचंय हं. मॅम, तुम्हाला बघायला प्रेक्षक कावरे बावरे झाले, तुम्हाला बघायला प्रेक्षक कावरे बावरे झाले, एकापेक्षा एकचे अनेक विजेते होऊन गेले.
प्रेक्षकांच्या अंतर्मनाला जे नाव भावले, प्रेक्षकांच्या अंतर्मनाला जे नाव भावले ते नाव म्हणजे अभिनेत्री भार्गवी चिरमुले. भार्गवी चिरमुले.
Thank you so much.
जोरदार टाळ्या मॅमसाठी. आणि मॅम, या ठिकाणी एक प्रश्न तुम्हाला असा आहे की एकापेक्षा एक हे सेलिब्रिटी पर्व असेल किंवा फू बाई फू हा रियालिटी शो असेल किंवा अनेक चित्रपट मालिका असतील, त्यामध्ये तुम्ही काम केलेलं आहे आणि आपल्या संस्थेचे देखील अनेक विद्यार्थी आता नॅशनल लेवलवर जाऊन काम करत आहेत, तर त्यांना तुम्ही काय मेसेज देणार?
सगळ्यात आधी मला ना थोडंसं विद्यार्थ्यांशी बोलायचं आहे. हे यासाठी की तुम्ही आज छान परफॉर्म केलं, सगळ्यांनी तुमचं खूप कौतुक केलं, पण आता मी ज्या गोष्टी सांगणार आहे ते मला असं वाटतं जजेसना पटेल जे मी म्हणतेय ते. तुम्हाला इतकं सुंदर व्यासपीठ, म्हणजे आपण त्याला कलाकार या अँगलनी विचार केला तर आपण त्याला रंगमंच म्हणतो, इतका सुंदर रंगमंच मिळाला आहे, इतकी उत्तम संस्था मिळाली आहे. 36वं आज संमेलन आहे याचा विचार करा. मी महोत्सवाच्या पलीकडे जाऊन म्हणते एक संमेलन आहे, आपण एवढी माणसं सगळी एकत्र आलो आहोत त्या कार्यक्रमासाठी. काही परफॉर्मन्सेस मी पाहिले, त्या परफॉर्मन्सेसमध्ये मला असं जाणवलं, मी खरंच खूप मनापासून बोलते, येऊन कौतुक करून निघून जाणारे खूप पाहुणे असतील, पण मला असं वाटतं की हा रंगमंच तुम्हाला मिळालाय तो लाईटली घेऊ नका. आणि मला असं वाटतं या माझ्या वाक्याशी आपले जज पण सहमत असतील. लाईटली घेऊ नका, तुम्हाला हा मंच मिळाला. हा मंच मिळवण्यासाठी 36 वर्ष अनेक कलाकारांनी स्ट्रगल केले. आज तुमच्यामधले काही कलाकार आहेत, सरांनी मगाशी सांगितलं, शिंदे सरांनी, की आज गाडी घोडा नसताना तो माणूस चालत धावत पळत काहीतरी व्हेकल पकडून ट्रान्सपोर्ट पकडून इथपर्यंत आलाय. तुम्हाला ते सहज मिळालंय म्हणून ते तितकं लाईटली घेऊ नका. हा रंगमंच तुमच्यासाठी जरी असला तरी त्या रंगमंचाचा मान ठेवणं हे आपण प्रत्येक वेळेला प्रोफेशनली परफॉर्म करूनच होऊ शकतं. ही स्पर्धा साधी आहे, मी इथे एवढंसंच परफॉर्म करीन, ही स्पर्धा मोठी आहे, इथे मी जीव तोडीन असं म्हटलं तर तो रंगमंच तुमच्या पाठीशी कधीच उभा राहणार नाही. आणि जेव्हा मोठं करायची काहीतरी वेळ येईल तेव्हा रंगमंच तुम्हाला म्हणेल मला हे मोठं वाटत नाही, आणि मग तेव्हा तुमची फजिती होऊ शकते. आज परफॉर्म करताना काही जण खूप मनापासून करत होते एकाच ग्रुपमधनं, चुका होऊ शकतात, चुका 100% होऊ शकतात. एखादा माणूस पडू शकतो, आज हवी तशी मनापासून उडी पडू शकत नाही, एखाद्याचा क्लाइंब होऊ शकत नाही, एखाद्याचं लँडिंग होऊ शकत नाही, हे सगळं होऊ शकतं. पण म्हणून मी ते प्रयत्नच करणार नाही, आणि जर मी चुकलो तर समोरच्यांना कळणारच नाही. इतकं जोरदार टाळ्या वाजवूया, त्यांनी खूप महत्त्वाचं काम केलं, खूप छान परफॉर्मन्सेस झालेत, खरंच झालेत, काही काही तर फार सुंदर होते आणि मलाही बघायला बरं वाटलं. आणि जर बक्षीस मिळालं तर तुमचं यश, आणि बक्षीस नाही मिळालं तर पुन्हा यश मिळवण्यासाठी तुम्हाला मेहनत करायची, हे नक्कीच सांगायचं आहे. जर बक्षीस नाही मिळालं तर जजेसच्या नावाने बोटं मोडू नका, आपलं काहीतरी चुकलं याचा विचार करा. Thank you.
आणि आता आपला नंबर आला नाही म्हणून आता काहीच बोलायचं नाही, तुम्हाला सांगून टाकलं जाईल, काहीच नाही. पण मी सर्व व्यासपीठाच्या वतीने आणि सर्व कलावंताच्या वतीने आणि आमच्या संस्थेच्या वतीने एक सांगतो, आम्ही फक्त फर्स्ट, सेकंड, थर्ड असं प्राईज काढणार होतो, पण तुमची ताकद, तुमची एनर्जी आणि तुमची या ठिकाणी काम करण्याची जी पद्धत आम्ही बघितली, तर मॅडम आम्ही टॉप 10 काढलेलं आहे. आता गडबड करायची नाही, जेवढी कीप सायलेंट आता पण होते त्याच पद्धतीने ठेवायचं. आता आपण पुरस्काराकडे वळूया. खास मॅडम त्याच्यासाठीच आलेल्या आहेत आणि मॅडमला पण सांगू इच्छितो की एक एक पुरस्काराचं आपण वितरण करत बसणार नाहीये. आम्ही स्टाईल केलेली आहे की जेणेकरून तुम्हाला कमी वेळेत एवढ्या मुलांपर्यंत पोहोचता येईल.
पुरस्कार मिळेलच, पण त्याआधी आपण शिंदे परिवाराचं खरंच मनापासून स्वागत करूया, कारण प्रल्हाद सरांनी जे सांगितलं की इतकी वर्ष सातत्याने तो एक कार्यक्रम करतायत, जोपर्यंत त्यांना कुटुंबाचा पाठिंबा मिळत नाही ते होणं शक्य नाही. त्यामुळे वहिनींसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. त्यांची दोन्ही मुलं, त्यांची नुकतीच आलेली सून, ह्या सगळ्यांचं त्यामागे श्रेय असतं. आणि जेव्हा एक माणूस एक ध्येय ठेवतो, जोपर्यंत त्याला घरची माणसं पाठिंबा देत नाहीत ते खरं होऊ शकत नाही. राजकीय पाठिंबा हवा, सामाजिक हवा, पण त्याचबरोबरही कुटुंबाचा हवा. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांसाठी जोरदार टाळ्या. आणि एक छोटीशी विनंती मला मराठवाडा कला विकास महामंडळाला करायची की आज तुम्ही आमचा सत्कार करताना आम्हाला शाल दिलीत, श्रीफळ हे आपली संस्कृती आहे, पण तुम्ही जो बुके दिलात त्याच्याऐवजी पुढच्या वेळेपासून येणाऱ्या पाहुण्याला एक झाड द्या. मला असं वाटतं एक झाड पुढच्या पिढीला फुलं काय ते सांगेल.
ओके
आणि आयुष्यभर आमच्या घरात जागा नसेल, मुंबईची घरं लहान असतात, आम्ही आमच्या सोसायटीत लावू शकतो. जेव्हा ते झाड वाढेल तेव्हा ते आयुष्यभर माझ्या लक्षात राहील हे की हे मराठवाडा कला विकास मंडळाचं झाड आहे जे आज माझ्या दारात आहे. त्यामुळे ती तुमची आठवण आमच्याकडे आणि येणाऱ्या पाहुण्याकडे नक्कीच राहील. Thank you.
Madam, एक माईक तसंच ठेवावा. आणि आमचं एक वैशिष्ट्य या संस्थेचं आहे आणि या संस्थेचं पाठबळ देणारे काळेसाहेब या ठिकाणी आहेतच. आम्हाला प्रत्येक जण व्यासपीठावर येऊन काहीतरी सांगून जातो की पुढच्या वेळेस असं करा किंवा हे सातत्याने ठेवा. पहिला महोत्सव झाला त्यावेळेस हे सांगितलं होतं, हा याचं वटवृक्ष हो, ज्यांनी केले ते आजही आहे आणि 36 वर्ष पूर्ण केले.
नक्कीच.
चला या ठिकाणी मी जे नाव ओके, यानंतर चला पुढे चल, हा जोड्या बस, आपापल्या जोडे घेऊन.
चला पुढे.
तुझा घरा कोई धरिला धरिला.
याच्या पाठीमागे कलावती विद्यालयाचे बसते समोर बसलेले आहेत, त्यांनी समोर बघायचं आहे.
महाराणा प्रताप हायस्कूल या ठिकाणी मुख्याध्यापक पदी त्यांची नियुक्ती झालेली आहे.
मराठवाडा कला विकास महामंडळाच्या वतीने आज 36व्या विभागीय ललित कला महोत्सवाची अंतिम फेरी आणि पुरस्कार वितरण सोहळा आज या ठिकाणी संत एकनाथ रंगमंदिरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला आणि मुलांचं खास कौतुक करण्यासाठी मुंबईहून सिने अभिनेत्री भार्गवी या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आज या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की मराठवाड्यातले जे बालकलावंत आहेत किंवा जे कलावंत आहेत हे पुण्या मुंबईच्या कलावंतांना सुद्धा फाईट देऊ शकतात. आज या ठिकाणी क्लेरिफिकेशन झालेले आहेत आणि मराठवाडा कला विकास महामंडळ या संस्थेच्या अंतर्गत आज 6 लाख मुलांना व्यासपीठ देणारी ही सर्वोत्कृष्ट संस्था अशी ठरलेली आहे. आणि या संस्थेच्या अनेक कलावंतांनी TV reality शोमधल्या सर्व याच्यामध्ये सहभाग घेऊन हे रंगमंच गाजवत आहे.
सर, किती कलाकार आले एकूण असे त्यांना आपण पुरस्कार देतो?
हा जे 36वा वर्ष होतं, या 36 वर्षामध्ये आजपर्यंत आम्ही 6 लाखापेक्षा अधिक कलावंतांना व्यासपीठ दिलेलं आहे. आपण जे पूर्वी बुगी बुगी बघत होतो रियालिटी शो, दम दमादम, सारे गमप, वा रे वा, ढोलकीच्या तालावर, इंडियन आयडॉल यासारख्या सर्व स्पर्धेमध्ये आमच्या या संस्थेच्या अंतर्गत बालकलावंतांनी सहभाग नोंदवला. आणि आता इंडियन आयडल जो शो चालू आहे या शोमध्ये सुद्धा 9व्या क्रमांकावर या संस्थेचे विद्यार्थी आहेत.
सर, आपल्या या विद्यार्थ्यांमधून किती कलाकार पुढे गेलेले आहेत आणि कुठे कुठे आहेत ते आज?
मी मगाशी सांगितलं की TV reality शोमधले सगळे शो त्याच्यामध्ये मराठवाड्यातून किंवा नांदेडमधून किंवा परभणीमधून जे विद्यार्थी नाव घेतले जाईल ती विद्यार्थी या संस्थेच्या अंतर्गतच पुढे गेलेले आहेत. आणि अनेक विद्यार्थी हे नॅशनलपर्यंत गेलेले आहेत किंबहुना इंटरनॅशनल लेवलला सुद्धा या संस्थेचे विद्यार्थी चमकलेले आणि अव्वल दर्जाचे ठरलेले आहेत.
इंडियन आयडलला पण गेलेले आहेत.
इंडियन आयडलमध्ये सुद्धा 4.5 लाख मुलांनी जे पार्टिसिपेट झालेले होते त्यामध्ये 16व्या क्रमांकावर या संस्थेची विद्यार्थिनी होती. आज ती रविवार आणि शनिवार हे आपण रियालिटी शो बघतो, त्यामध्ये ती आता 8व्या क्रमांकावर आहे. मी निश्चितपणे सांगतो की ती अव्वल क्रमांक फर्स्ट मारणार या शंका नाही. त्या ठिकाणी सर्वात लहान म्हणून रागिणी शिंदे आहेत आणि सर्वात मोठी जी पार्टिसिपेट आहेत ती 30 वर्षाची आहे.
सर, जे शाळा सहभागी झाल्या नाही त्यांच्यासाठी काय सांगसाल सर?
मी सर्व शाळा प्रमुखांना, त्यांच्या शिक्षकांना सांगू इच्छितो की कोणतीही कला असेल ती जर आत्मसात करायची असेल किंवा तो रियाज जो करत असेल त्याच्यासाठी कुठलाही वेळ वाया जात नाही आहे. उलट जो विद्यार्थी चित्र, नृत्य, नाट्य, गायन, वादन आदी कला तर तो आत्मसात घेत असेल तर त्याचा जो बुद्ध्यांक आहे त्याच्यापेक्षा 5 पटीनं अधिक चालतो. म्हणून सर्व पालकांना माझी विनंती आहे की ज्या ज्या कलामध्ये त्याला प्रावीण्य असेल किंवा ज्या सुप्त कलागुण त्याच्यामध्ये असेल त्याला निश्चितपणे वाव दिला पाहिजे, जेणेकरून त्याची गुणवत्ता पण वाढेल आणि त्याच्यामधला सुप्त कलागुणांना सुद्धा व्यासपीठ मिळेल.
सर, आज जे ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा भरपूर आहे, पण आजपर्यंत जिल्हा परिषद शाळेने सहभाग नोंदला.
आजच्या कार्यक्रमात किती शाळांचा सहभाग होता?
आज मी बघतोय तर खाजगी शाळेंचा सहभाग आहे. काय आव्हान करसान यांना?
माझं आव्हान हेच आहे की शासन 14 नोव्हेंबर ही बाल दिन ही जी कॉम्पिटिशन जर घेते तेवढी कॉम्पिटिशन जर सोडली तर सरकारतर्फे सुद्धा खऱ्या अर्थाने या मुलांसाठी पावलं उचलले जात नाही. म्हणून मराठवाड्यातील कलावंत कला शिक्षकांनी एकत्र येऊन मराठवाडा कला विकास महामंडळ नावाची संस्था काढली आणि त्या संस्थेच्या अंतर्गत आम्ही आज 36 वर्षापासून आम्ही या संस्थेने पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न करतो. आणि जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी सुद्धा तुम्ही स्वतःहून पुढे येऊन त्या मुलांना जर प्रोत्साहन जर दिलं तर निश्चितपणे ते विद्यार्थीसुद्धा या व्यासपीठावर येऊन अव्वल दर्जाचे ठरतील.
आजच्या कार्यक्रमात किती शाळांनी सहभाग घेतला होता?
सर.
आजच्या या कार्यक्रमामध्ये 190 स्कूल अंतिम फेरीमध्ये सहभागी झालेले होते. त्यामध्ये आज फायनलला 45 स्कूलची आज कॉम्पिटिशन झाली आणि त्यामध्ये आता निकालपत्र तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत, परंतु यांनासुद्धा 10वी आणि 12वीला, विशेषतः 10वीला कला अंतर्गत जे गुण अधिकचे दिले जातात या संस्थेचं त्या पार्टिसिपेट होऊन त्याला जे प्राईज दिलं जातं त्या प्राईजला त्या मुलांना जर तो प्रथम असेल, द्वितीय असेल, तृतीय असेल तर त्यांना 7 मार्क, 5 मार्क आणि 3 मार्काचा अधिकतम गुणांचा फायदा होतो.
सर, बरेच शाळाबाह्य विद्यार्थी आहेत पण कलाकार आहेत. उदाहरणार्थ आंबेडकर नगरमधली अनिता मोकळे नावाचे तुम्ही नाव ऐकलं असेल, अंध बालिका होती. तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय?
नाही, आम्ही मग आमदार साहेब या ठिकाणी आलो होतो. आमदार साहेबांनी एवढीच विनंती केली की या कलाक्षेत्रामध्ये कोण श्रीमंत कोण गरीब याचा काही संबंध येत नाही, कारण ती कला सुप्त कलागुण असतो, ते नैसर्गिक असते. तो कोणत्याही शाळेचा असो, जिल्हा परिषदेचा असो किंवा इंटरनॅशनल स्कूलचा असो, त्या विद्यार्थ्यामध्ये जे स्किल असेल ते स्किल त्याला व्यासपीठ देण्यासाठी जे पाहिजे असतं व्यासपीठ, त्यासाठीच आम्ही ग्रामीण भागापासून तर राष्ट्रीय स्तरावर आम्ही त्याला व्यासपीठ निर्माण करून देतो. एखाद्या वेळेस रंगभूषा वेशभूषा जरी त्याला मिळाली नाही तर ती आम्ही देण्याचा 100% प्रयत्न करतो. असे अनेक विद्यार्थी आज या व्यासपीठावर आज सादरीकरण केलेलं आहे.
ठीक.
उद्घाटक म्हणून सिने अभिनेत्री भार्गवी यांना बोलवलं होतं आणि मराठवाड्याचे शिक्षक आमदार म्हणून विक्रम काळेजी यांना बोलवलं होतं आणि मराठवाड्याचे शिक्षक विभागाचे जे प्रमुख आहेत आणि साबळे सर यांनासुद्धा या ठिकाणी बोलवलं होतं. ते उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचं मार्गदर्शन केलेलं आहे.